रोज आपल्या घराघरात दिसणारी हास्य जत्रेची टीम एक नवीन सिनेमा घेऊन येते. गुलकंद या सिनेमानिमित्त ही संपूर्ण टीम गिरगावच्या शोभा यात्रेत सहभागी होताना दिसली. त्यांच्यासोबत मराठी भाषेचं जतन कसं करावं याचं यावर त्यांनी भाष्य देखील केलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी jui जाधव यांनी.
रोज ज्यांना आपण टेलिव्हिजन स्क्रीनवर पाहतो, रोज जे आपल्याला खळखळून हसवतात, ते एक नवीन चित्रपट घेऊन येत आहेत, तो म्हणजे गुलकंद. माझ्यासोबत गुलकंद या सिनेमाची संपूर्ण कास्ट आहे. आपण इथे पाहतोय की सई ताम्हणकर आहेत, समीर चौगुले आहेत, प्रसाद ओक आणि ईशा डे देखील आहेत. आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा N D T V मराठीच्या टीमतर्फे. मी सगळ्यांसोबत संवाद साधणार आहे. सगळ्यात आधी म्हणजे सई, गुढीपाडवा आहे, हिंदू नववर्ष आहे, कसं वाटतंय गुढीपाडव्याच्या या गिरगावमध्ये येऊन ह्या अ, शोभायात्रेमध्ये सहभागी होताना?
खूप खास वाटतंय. अ, आज सगळ्यांबरोबर अ, आनंद साजरा करतोय असं वाटतंय, आनंद पसरवतोय असं वाटतंय आणि त्याची मजा वेगळी आहे आनंद पसरवायची.
अ, तुम्ही काय सांगाल, लहानपणीची गुढीपाडव्याची शोभायात्रा आठवते का? आता नेमक्या काय आता ताज्या आठवणी येत आहेत?
हो, नक्कीच. लहानपणी एवढं भव्य स्वरूप नसायचं, पण आता खूप सा छान भव्य स्वरूप आलेलं आहे आणि आम्हाला बघितल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो आम्हाला आणि हास्य दिसतं, माझ्यामते प्रत्येक कलाकाराला, प्रत्येक कलाकार त्यासाठी जगत असतो. सो खूप छान वाटलं येऊन आम्हाला.
अ, प्रसाद सर, तुम्ही काय सांगाल, मुंबईच्या गिरगावची ही जी शोभायात्रा आहे ती पारंपरिकरित्या साजरी केली जाते. तुम्हाला आठवतं का तुम्ही कुठे लहानपणी गुढीपाडवा तुमचा साजरा केला आणि आता मुंबईत येऊन जेव्हा तुम्ही करताय, किती वर्ष गेली तुम्ही अ, गुढीपाडवा यात्रेत सहभागी होताय?
या गुढीपाडव्याच्या यात्रेत मी बरीच वर्ष सहभागी होतोय. माझं लहान लहानपण सगळं गेलं पुण्यात. पुण्यात काही असे एवढ्या मोठ्या यात्रा वगैरे निघायच्या नाहीत. पुण्यात आम्हाला असं वाटायचं, आम्ही घरात जी गुढी उभी करतोय तीच खूप मोठी आहे असं आम्हाला वाटायचं, कारण लहानपणी तीच मोठी वाटायची, सहा आठ फुटाची गुढी उभारली तरी. पण या यात्रेचं स्वरूप प्रचंड मोठं आहे आणि इथे सहभागी होताना नेहमीच एक वेगळी ऊर्जा मिळते आणि ती मला फार महत्त्वाची वाटते.
ईशा, तुम्ही काय सांगाल, अनेक तुमच्या मुलाखतींमध्ये आम्ही ऐकले की आपण बाहेरगावी शिकलेले आहात, मुंबईची जी गुढीपाडव्याची शोभायात्रा आहे ती कशी वाटतो, लोकांचा उत्साह आनंद कसा वाटतोय?
खूप खूप कमाल वाटतंय. हे घर आहे आणि अ, लहानपणापासून मी डोंबिवलीची आहे, त्याच्यामुळे तिकडची शोभायात्रा मी दरवर्षी अटेंड केलेली आहे, त्याचा भाग झालेली आहे. इथे पहिल्यांदा आले मी आणि ही ऊर्जा खूप खूप अप्रतिम आहे आणि अ, छान वाटतंय. आणि माझा पहिला चित्रपट अ, आहे गुलकंद आणि त्याच्या निमित्ताने आम्ही आम्ही इकडे आज आलोय. अ, त्याचा खूप खूप आनंद आहे आणि मला असं वाटतं सगळ्यांनी नक्की हा एक मे पासून जवळच्या चित्रपटगृहात हा सिनेमा पाहावा.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा तुमच्या या नवीन फिल्मसाठी. नक्कीच सगळेजण येऊन ही फिल्म थिएटर्समध्येच बघतील हे देखील आम्ही आवाहन करतोय आमच्या प्रेक्षकांना. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.